माननीय पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे सर यांच्या सूचनेप्रमाणे व त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस वेल्फेअर या कार्यक्रमाअंतर्गत पोलिसांसाठी त्यांची आरोग्यशैली व राहणीमान याच्यामध्ये चांगल्या प्रकारचा बदल व्हावा व अ, त्यासाठी डॉक्टर सोनल पुरोहित पुरोहित सत्व लाईफस्टाईल यांचे व्याख्यान आयोजित केले होते. हे सदरचे व्याख्यान जे आहे ते तेरा तारखेला सकाळी साडेदहा ते दुपारी एक या दरम्यान आयोजित केलं होतं. या व्याख्यानाचं उद्घाटन माननीय अप्पर पोलीस आयुक्त श्री संजय जाधव साहेब यांनी केलं होतं आणि या व्याख्यानासाठी अ, झोन फोरमधील जवळजवळ एक पावणे दोनशे ते दोनशे इतके पोलीस अ- अंमलदार, महिला अंमलदार व त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. यामध्ये डॉक्टर सोनल पुरोहित यांनी किचनमध्ये उपलब्ध पदार्थ यातून आपल्या अ, शारीरिक तंदुरुस्ती कशी ठेवावी याबद्दल मार्गदर्शन केलं. यामध्ये पुरेशी झोप.